दरम्यान भाजप आणि शिवसेना या दोघांशी दोन हात करायचे असतील तर काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होणं आवश्यक असल्याचं मत राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केलंय. ते सांगलीमध्ये ABP माझाशी बोलत होते.
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेशी लढायचं असेल तर एकत्रित दोन्ही पक्ष येणं ही आवश्यकता आहे आणि दोन्ही पक्षाच्या मतदारांनाही वाटते, कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा मतदारांनाही वाटते की दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं आणि यांचा मुकाबला करावा. आता जर ते असं म्हणत असतील तर त्याचं स्वागतच आहे. नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी जर एकत्रित झाली तर मला वाटत नाही की कोणत्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये शिवसेना किंवा भाजप स्वतःच्या ताकदीवर सत्तेत येऊ शकतील. दोघांची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली नाही तर मग त्यांना थोडं बहुत काही ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे.